Hi friends, welcome to Rupali'S Kitchen. आज आपण व्हेज hakka noodles recipe बघणार आहोत आणि हॉटेलमध्ये आणि रेस्टॉरंट्समध्ये जसे hakka noodles भेटतात तसेच आज आपण घरी कसे बनवू शकतो ते आज आपण या रेसिपीमध्ये बघणार आहोत. तर ही रेसिपी बनवणं एकदम सोपं आहे आणि बघू शकता किती नॉन स्टिकी आहेत आणि एकदम सोप्या पद्धतीने मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप सांगितलेले आहेत. तर चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करू. इथे मी noodles बॉईल करण्यासाठी इथे मी एक कढाई घेतलेली आहे आणि त्यामध्ये मी पाणी घालून घेते. तर पाणी मी इथे अर्धी कढाई जेवढं ठेवणार आहे. तर बघू शकता मी अर्धी कढाई पाणी घेतले. गॅसचा फ्लेम हाय ठेवला आहे आणि त्यामध्ये मी पाण्यामध्ये दोन टेबलस्पून जेवढं तेल घालून घेतलं आहे आणि थोडंसं एक पिंच जेवढं मीठ घातलं, कारण noodles ज्यावेळी आपण घालणार आहोत त्यावेळी आपण मीठ त्यांना लागलं पाहिजे. तर आता बघू शकता पाणी आपलं बॉईल झालेलं आहे. तर हे मी व्हेज hakka noodles एक पॅकेट घेतलेलं आहे. तर हे मी असंच पूर्ण अख्खं पॅकेट मी असं घालून घेतलं. तर कारण आपण hakka noodles ज्यावेळी बनवतो त्यामुळे लांब लांब स्टिकी noodles पाहिजे असतात आणि त्याचे तुकडे करायचे नाहीत, अख्खंच असं noodles चं पॅकेट घालायचं आणि असं चमच्याच्या साहाय्याने त्याला असं स्प्रेड करायचं, म्हणजे व्यवस्थित ते असे मोकळे होतात आणि सुटसुटीत होतात. बघू शकता असे व्यवस्थित असे मोकळे झालेले आहेत आणि हे पाच मिनटं फक्त बॉईल करून घ्यायचे आहेत. आपल्याला ओव्हर कुक करायचे नाही आहेत, थोडेसे असे कुक करून घ्यायचे आहेत आणि काढून घ्यायचे आहेत. तर मी तुम्हाला दाखवते, बघू शकता पाच मिनिटात एकदम असं व्यवस्थित तुकडा होतोय, म्हणजे आपले व्यवस्थित noodles आपले. तर बघू शकता इथे noodles आपले कच्चे पक्के असे शिजलेले आहेत. तर आता हे आपण गाळून घेऊ. तर गाळण्यासाठी इथे मी अशा प्रकारे चाळण घेतलेली आहे आणि यामध्ये मी गाळून घेते. आता हे व्यवस्थित मी गाळून घेतले आणि थंड पाणी यावर घालून घेतलं, म्हणजे हे पूर्ण थंड झालेले आहेत. तर आता हे आपण बाजूला ठेवून देऊ. तर आता आपण noodles बनवायला सुरू करू. त्यासाठी इथे मी गॅसवर एक लोखंडाचं पॅन घेतलेलं आहे आणि जेवढं होईल तेवढं बघायचं की noodles बनवते वेळी लोखंडाचंच पॅन यूज करायचं, त्याने छान असे आपले noodles बनले जातात. तर इथे गॅसचा फ्लेम मी लो ठेवला आणि लो फ्लेमवर चार टेबलस्पून जेवढं मी तेल पॅनमध्ये घातलं. आता हे तेल आहे ना ते पूर्ण असं लोखंडाच्या त्या कढाईला पूर्ण व्यवस्थित असं पॅनला लावून घ्यायचं, म्हणजे ज्यावेळी आपण ज्यावेळी noodles बनवणार ते कुठेही लागणार नाहीत किंवा चिपकणार नाहीत. तर असं मी पूर्ण तेल असं स्प्रेड करून घेतलं. तर आता यामध्ये मी दोन टेबलस्पून बारीक चॉप केलेली लसूण घेतली आणि एक टेबलस्पून मी अद्रक घेतलं. आता गॅसचा फ्लेम हाय ठेवायचा आणि हाय फ्लेमवरच अद्रक लसूण असं व्यवस्थित असं परतून घ्यायचं. आता हे लसूण आणि अद्रक आपल्याला जास्त असं शिजवून घ्यायचं नाहीये, थोडंसं असं परतून घ्यायचं आहे फक्त. तर बघू शकता मी असं लगातार असं चमच्याने चालवत आहे. असं हाय फ्लेमवर पाच मिनिटं परतून घेतलं की त्याचा कच्चेपणा जातो. तर आता इथे मी एक छोटा कांदा उभा स्लायसेसमध्ये कापून घेतला आणि हे सुद्धा बघू शकता मी थोडे थोडेसे असे तिन्ही प्रकारच्या शिमला मिरची घेतलेल्या आहेत. म्हणजे या शिमला मिरची अर्धा कप जेवढे असू शकतात. तर मी एक स्लाइस वापरलेली आहे मी व्हेज hakka noodles ची, म्हणून मी एक अर्धा अर्धा कपच जेवढ्या भाज्या वापरलेल्या आहेत. तर आता बघू शकता हाय फ्लेमवरच हे सगळं करून घ्यायचं आहे, कारण मग त्यातलं मॉइश्चर निघालं पाहिजे आणि भाजीला पाणी सुटलं नाही पाहिजे, म्हणून हे लगातार हाय फ्लेमवरच पाच मिनिटं परतून घ्यायचे आहेत. आणि आपल्या मला भाज्या जास्त अशा परतून घ्यायच्या नाही आहेत किंवा जास्त शिजवायच्या नाहीत, फक्त त्याचं जे मॉइश्चर आहे ते निघालं पाहिजे. तर बघू शकता पाच मिनिटं असं मी लगातार हे शिमला मिरची चालवत होत्या तिन्ही प्रकारच्या.
तर आता यामध्ये मी अर्धा कप पत्ताकोबी घालते आणि अर्धा मी गाजर उभा स्लायसेसमध्ये कापून घेतलेला. तर बघू शकता हे आता हे सुद्धा त्यामध्ये मिक्स करून व्यवस्थित असं हाय फ्लेमवरच परतून घ्यायचं आहे. कुठेही गॅसचा फ्लेम लो करायचा नाही, नाही तर भाजीला जे आहे ते पाणी सुटायला लागतं. तर लगेचच असं पाच मिनटं परतून घ्यायचं फटाफट असं. असं फास्ट परतल्याने भाजीचा जो क्रंचीनेस असतो तो तसा टिकून राहतो आणि ज्यावेळी आपण noodles खातो त्यावेळी ते खूप छान लागतात भाज्या. तर बघू शकता असं पाच मिनटं मी लगातार चालवत होती. तर आता मी यामध्ये noodles जे आपण बॉईल करून घेतले ते यामध्ये घालून घेते आणि थोडंसं अर्धा टेबलस्पून जेवढं मीठ घातलं तर मीठ तुम्ही तुमच्या हिशोबाने कमी जास्त करू शकता टेस्टनुसार. आता हे, हे बघू शकता हाय फ्लेमवरच आपल्याला हे noodles ला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघू शकता मी असं व्यवस्थित असं मिक्स करून घेते फटाफट. चायनीज बनवते वेळी गॅसचा फ्लेम हाय असतो, त्यामुळे जी बनवण्याची प्रोसेस असते ती खूप फास्ट करावी लागते, नाहीतर खाली लागू शकतं. तर बघू शकता असं मी लगातार चमच्याने पटापट मिक्स करून घेतलं. तर आता गॅसचा फ्लेम थोडा मीडियम करायचा आणि यामध्ये आता सॉसेस ॲड करू. तर इथे मी सोया सॉस एक टेबलस्पून घेतलेला आहे, विनेगर एक टेबलस्पून घेतलेला आहे, काळी मिरी पावडर हाफ टेबलस्पून घेतलेली आहे आणि आता यामध्ये मी चिली सॉस घातलेला आहे, ते एक टेबलस्पून घातले. तर चिली सॉस तुम्ही तुमच्या हिशोबाने कमी जास्त करू शकता. तर मी इथे एक टेबलस्पून वापरलं आहे. आता गॅसचा फ्लेम हाय करू आणि हे सॉसेस जे आहेत ते व्यवस्थित असे मिक्स करून घेऊ. आणि हे जे सॉसेस फटाफट असे मिक्स करून घ्यायचे आहेत, म्हणजे गॅसचा फ्लेम हाय असल्यामुळे सगळं व्यवस्थित असे लागले पाहिजेत. आणि तुम्हाला जर असं चमच्याने फटाफट जमत नसेल तर एका हातात चमचा आणि दुसऱ्या हातात फोक ठेवून असं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे त्याने पटकन असं इझी होऊन जातं. तर बघू शकता छान असे आपले फटाफट आपण मिक्स करून घेतलेले आहेत. व्यवस्थित असं मिक्स करू आणि पा-, पाच मिनटं असं हाय फ्लेमवर ठेवून देऊ, म्हणजे त्याला मस्त क्रंचीनेस भाज्यांना येतं. आता यावर मी थोडीशी कांदापत्ती घालते आणि मिक्स करून घेते. तर बघू शकता मी असं कांदापत्ती आज घातली की अजून छान असा फ्लेवर येणार त्याला आणि दिसायला पण खूप छान दिसतात. तर बघू शकता असं मी पाच मिनटं कंटिन्यू असं चालवत होती. आता मी गॅसचा फ्लेम बंद केला आणि यावर गार्निशिंगसाठी कांदापत्ती घालून घेतली अशी, आणि त्याने छान असा फ्लेवर पण येतो आणि दिसायला पण खूप छान दिसतात. तर बघू शकता असे आपले noodles जे आहेत ते सर्व करण्यासाठी रेडी आहेत आणि तुम्ही बघू शकता किती कमी वेळामध्ये आणि कमी Ingredients मध्ये बनवून तयार झाले आणि हे एकदम नॉन स्टिकी आहेत, कुठेही चिकट झालेले नाही आहेत किंवा काहीच नाही. बघू शकता टेस्टला तर हॉटेलमध्ये रेस्टॉरंट्समध्ये भेटते तशी सेम टेस्ट आहे. तर ही रेसिपी तुम्ही नक्की करून पहा आणि मुलांना सर्व करा, त्यांना खूप आवडेल. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ही मला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबायला विसरू नका. परत भेटू आपण नवीन रेसिपीसोबत. Thank you for watching.